तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीन काढण्यास सुरुवात झालेली आहे. पाठीमागं बघू शकताय तुम्ही की अतिशय उत्साहामध्ये सोयाबीन काढणं चालू झालेलं आहे आनंदामध्ये. पाठीमागं बघा तुम्ही कशी उत्सुकताने सोयाबीन काढायला चालू केलेलं आहे. अशा प्रकारे सोयाबीन काढणं सुरू आहे. तर व्हिडिओ पुढं बघत राहा मित्रांनो, अजून आनंदित होणार आहे. हा थोडा मी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि बघत राहा. मित्र आहेत माझे. अतिशय एक नंबर सोयाबीन निघलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही पाठीमागं गोण्या भरलेल्या आहेत आणि अजून काढणं चालूच आहे. तर अशा प्रकारे एकदम टपोरे टपोरे मस्तपैकी बघा, हातात घेऊन दाखवतो कशा प्रकारे सोयाबीन आपली तयार झालेली आहे. अशी एकदम मस्तपैकी सोयाबीन निघलेली आहे, स्वच्छ आणि निर्मळ मित्रांनो.
मळी यंत्र सध्या बंद पडलेलं आहे मित्रांनो, डिझेल संपलेलं आहे. सव्वीस गोण्या सोयाबीन झालेली आहे आणि बघू शकता पाठीमागं अजून राहिलेली आहे थोडी, ती पण आता डिझेल आल्यानंतर काढण्यास चालू करायची आहे सुरुवात. दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता थोडीफार राहिलेली इथं, एवढी राहिलेली सोयाबीन लवकर ती डिझेल आल्यानंतर काढण्यात येणारच आहे. सर्व गोण्या मिळून पाठीमागं बघू शकता सोयाबीनच्या गोण्या चौदा गोण्या निघलेले आहेत आणि तिकडे बारा निघलेले आहेत. असे मिळून सव्वीस गोण्या झालेल्या आहेत मित्रांनो. तरी आपण आता डिझेल येईपर्यंत वाट बघत बसूया. तर बघू शकताय तुम्ही, तुम्हाला माझं शेत दाखवतो. तर बघू शकताय पाठीमागं सर्व तूर आहे, याच्यामध्ये सोयाबीन लावलेली होती. अशा प्रकारे आपली शेती आहे. आता ही तूर आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन केली होती. तर मित्रांनो ड्रायव्हर येईपर्यंत नंतर सर्व काउंट किती गोण्या होतील ते तुम्हाला नंतर शेवटला सांगतो. झालेलं आहे आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता सोयाबीनच्या गोण्या भरून ठेवलेल्या आहेत. इथं मळ्यांतर लावलेलं आहे गोणी, आता संपलेलं आहे. तर नक्कीच कळवा व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो फायनली सोयाबीनचं खळं झालेलं आहे आणि तुम्ही नक्कीच कळवा की सोयाबीनचं खळं कसं वाटलं तुम्हाला. तुमच्या कमेंटची वाट बघतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.